नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मोड आलेल्या हुलग्यांची रस्सा भाजी इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे मोड आलेले हुलगे स्वच्छ धुवून निवडून घ्यायचे. शिजत घालताना आपल्याला त्यामध्ये मीठ, हळद आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचं. म्हणजे मीठ घातल्यामुळे काय होतं, हुलग्यातला जो अळणीपणा असतो ना तो उतरून निघून जातो आणि हुलगे चांगले शिजले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे हुलगे खाताना अळणी अजिबात लागत नाही. कुकरला आपल्याला अगदी 7-8 शिट्ट्या घेऊन हुलगे शिजायला लावायचे. तोपर्यंत आपण इथे मसाला काढून घेणार आहे. इथे मी घेतलेले धने, जिरे, बडीशेप हा एक छोटा चमचा असा एक एक चमचा घेतलेला आहे. 2 बेडगी मिरची, 2 कांदे, 2 टोमॅटो, आलं, लसूण, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीरच्या पाठीमागचे जे दांडे असतात देठ, ते देठ मी इथे घेतलेले आहे आणि थोडं खोबरं घेतलेलं आहे. मसाला आपल्याला पहिला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा. आता इथे आपल्याला खोबरं एकदम कमी घालायचं आहे, जास्त खोबरं घालायचं नाही आणि शेंगदाणे वगैरे काहीही घालायचं नाही. अशा पद्धतीने जर मसाला बनवून तुम्ही हुलग्याची उसळ बनवली तर खायलासुद्धा खूप चवदार लागतात आणि अगदी टेस्टी लागतात. सगळ्यात पहिलं आपण खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. धने जिरेसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आणि नंतर ना कांदा, टोमॅटो, बाकीचे जेवढं आपण साहित्य मसाल्यासाठी घेतले ते सगळे एकत्र घालायचं. कांदा लालसर भाजत बसायचा नाही किंवा टोमॅटोही वेगळा भाजायचा नाही, सगळं एकत्र घालायचं. चमच्याभर त्यामध्ये मीठ घालायचं आणि मसाला चांगला तेलामध्ये शिजवून घ्यायचा. पाणी वगैरे आपल्याला यामध्ये मसाला शिजवताना अजिबात घालायचं नाही आहे, तेलामध्येच आपल्याला मसाला चांगला शिजवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय कांदा, टोमॅटो जेव्हा आपण घातला होता तेव्हा खूप वाटत होता, पण जेव्हा शिजला तेव्हा अगदी तो कमी वाटायला लागला. तर मसाला आपला इथे चांगला भाजून झालेला आहे. आता आपण गार करायला ठेवणार आहे आणि गार झाल्याच्या नंतरनं आपल्याला हा मसाला मिक्सरला एकदम बारीक असा वाटून घ्यायचा. जशी आपण ग्रेव्ही वाटतो ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा मसाला इथे थोडंसं पाणी घालून बारीक असा वाटून घ्यायचा. तर इथे झाला आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असा बारीक वाटला गेलेला आहे, पाणी घालून वाटलेला आहे, त्यामुळे खोबरं चांगलं बारीक होतं. आता आपला मसाला तयार होईपर्यंत आपले हुलगेसुद्धा शिजले गेलेले. तर इथे तुम्ही बघू शकताय हुलगे चांगले शिजले गेलेले. हुलगे थोडासा वेळ शिजायला जास्त लागतो, कारण हुलगे खूप कडक असतात आणि शिजायला थोडा वेळ जास्त लागतो.
आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहे. एक मोठी पळीभर तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की जिरी मोहरी आपल्याला त्यामध्ये घालून चांगली तडतडून द्यायची. बारीक कांदा चिरून घ्यायचा. कांदा आणि कढीपत्ता तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. आता तुम्हाला इथे जितका बारीक कांदा चिरता येईल तेवढा बारीक कांदा तुम्ही इथे चिरून घ्यायचा. आपण कांदा तेलामध्ये चांगला भाजून घेतला की त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. आता मसाले मी नेहमी ज्या मसाले पातळ भाजी आणि सुकी भाजीसाठी घालते तेच मसाले आपल्याला यामध्ये घालायचे. दुसरं कोणताही मसाला यामध्ये घालायचा नाही. तर त्यामध्ये हळद, हिंग, धने पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि जो तुम्ही मिक्स मसाला असा बनवत असाल मालवणी मसाला चिकन मटणासाठी तो यामध्ये घालायचा. आणि केलेलं वाटण घालून थोडंसं पाणी घालायचं, मीठ घालायचं थोडंसं मसाल्यामध्ये आणि झाकण ठेवून आपल्याला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत इथे शिजवून घ्यायचा. जितका तुमच्या मसाल्याला तेल सुटेल आणि जितका तुम्ही शिजवून घ्या तितका मसाल्याचा कलरसुद्धा बदलला जातो. तेल सुटल्यामुळे रश्श्याला चव चांगली येते, म्हणजे तरीबारच असा रस्सा दिसतो. नंतर ना आपल्याला यामध्ये शिजून घेतलेले हुलगे घालून घ्यायचे. किती पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार पाणी यामध्ये घालायचं. दुसरी गोष्ट म्हणजे हुलग्याचा रस्सा बनवताना घट्ट अजिबात बनवू नका, तो थोडासा तो आपण पातळसर असा रस्सा बनवा. कोथिंबीर घाला आणि एक चांगली रश्श्याला खळखळून अशी उकळी घ्या. उकळी आली की 5-1 मिनिट मोठ्या गॅसवरती रस्सा उकळता ठेवायचा आणि नंतर ना गॅस बारीक करून साधारणतः 10 मिनिट तरी रस्सा उकळता ठेवायचा. तर या पद्धतीने रश्श्याला छान तरी येते, कलर येतो आणि जितका चांगला रस्सा तुमचा उकळत राहील तेवढा रस्सा पिण्यासाठी सुद्धा खूप छान वाटतो. तर अशा पद्धतीने आज आपण इथे मोड आलेल्या हुलग्याची इथे उसळ बनवून घेतलेली. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.